नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आपण आहोत जालगावमध्ये आणि आमच्या दोन छोट्या शुभ्रा आणि वेदा त्या कोकणात फुल धमाल करतात. मे महिन्याची सुट्टी आहे, तर त्या चाफ्याच्या फुलाची अंगठी बनवण्यासाठी धडपड करतात. तर ती कशा प्रकारे बनवतात ते आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कोकणातील मे महिन्याची सुट्टी लहान मुलं कशा प्रकारे एन्जॉय करतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. तर कोकणात आता आंब्याचा सीझन आहे, फणसाचा सीझन आहे, काजूचा सीझन आहे, तर या सगळ्यांनी कोकणात मजा करायला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघूया या कोकणात चाफ्याच्या फुलाची अंगठी कशा बनवत आहेत त्या.
चल, हा ह्याच्यातली मी करते. त्याच्यातली कर. मी कोणती नाही करत. म्हणजे तू भरलीस.
हा, तू कर, तू कर, तू कर. तिच्या हातात फुलं आहेत ना?
मला तो पडला.
तू कॉन्सन्ट्रेट.
मज्जा करता आपण, मज्जा. ही रिंग बनवते आता. ठीक आहे, थांब, धरून ठेव. रिंग
चल पटकन, ती बघ मंजिरी आली, तिला भेटूया.
कोण?
चल चल चल, पटापट चल.
चल. पडलीस नाही ग इकडं? <laughs> तू पडशील? मी नाही बाबा, मला काय नाही.
धर, पकड, माझ्याकडे दे.
असं पकड.
आलीस काय पप्पा, काकी?
अरे दिसू दे.
येते.
अगं दिसू दे तर.
झालं, चल नंतर करूया, चल नंतर करूया.